मंडळी नमस्कार. बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील मौजे सलगर येथील. मौजे सलगर येथील जिल्हा परिषद मराठी शाळेची वनभोजन अविस्मरणीय व उत्साहात संपन्न. डोंगर झरे मोकळी हवा, मनात साचला आनंद नवा, सहवासातून फुलले बंधन, आयुष्यभर लक्षात राहील हे वनभोजन. जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शाळेचे उपमुख्याध्यापक हनुमंतराव गुंडरगी सर यांच्या उत्तम नियोजनातून शाळेची क्षेत्रभेट व वनभोजन कार्यक्रम सलगरच्या महिला नागरिक सौ सुनंदा गुंडरगी यांच्या शेतात पार पडले. पंचायत समिती अक्कलकोट येथील गटसमूह साधन केंद्र अक्कलकोटमधील सुजित पाटील यांनी सदर कार्यक्रमास हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य बसलिंगप्पा भासगी आणि हनुमंत हक्के यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दाखवून विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. शाळेचे उपमुख्याध्यापक हनुमंतराव गुंडरगी सर यांच्या विशेष प्रयत्नातून सर्व विद्यार्थ्यांची व सर्व शिक्षकांच्या जेवणाची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती. विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय देखील करण्यात आली होती. नियोजनाचे उत्तम उदाहरण म्हणून हनुमंतराव गुंडरगी सर यांच्याकडे पाहिले जाते. हिरव्या हिरव्या वनात मांडला आनंदाचा साज, मित्रमैत्रिणी सोबत हास्याचा राज, खेळ गाणी धमाल आणि भोजनाचा थाट, वनभोजनामुळे खुलली जीवनाची वाट. वनभोजनाचा आनंद लुटल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचा व बालगीतांवर नृत्य सादर केले. या वनभोजनामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद इतका होता की तो शब्दात वर्णन करता येत नाही. क्षेत्र भेट या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी काय काय पाहिलं पाहूयात. चिक्केहळ्ळीच्या पाझर तलावाला भेट देण्यात आली आणि तसेच सौ सुनंदा गुंडरगी यांच्या शेतातील विविध पिकांची माहिती देण्यात आली. दिवसभर विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर नृत्य सादर केले. सदर वनभोजनाचे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार सर, उपमुख्याध्यापक हनुमंतराव गुंडरगी सर, तसेच तबस्सुम बागवान मॅडम, संध्या बनशेट्टी, गोदाताई पाटील, सोनाली भारती, मयुरी फुलारी, दिनकर भारती, फजल रामपुरे या सर्वांनी विशेष परिश्रम घेतले.